नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला चवळीपासून मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करा आणि तुम्ही कधी अशी रेसिपी बनवली का ती पण मला कमेंट करून सांगा. दोन वाट्या चवळी मी रात्री भिजत घातली होती, म्हणजे एक आठ ते नऊ तास चवळी भिजत घालायची. स्वच्छ धुवून भिजत घातली होती. आता हे भिजल्यानंतर सुद्धा मी ह्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे काय करते, नितळून घेते पाणी पूर्ण. पाणी बघा मी पूर्ण नितळून घेतलेलं आहे आणि ह्या वाटीप्रमाणे असं सपाट वाट्या दोन वाट्या मी भिजत घातल्या होत्या. तुम्हाला जेवढं हवं आहे ना, जेवढी घरात माणसं असतील ना त्याप्रमाणेच ही भिजत घालायची, पण चांगली भिजली पाहिजे आठ ते नऊ तास. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी चवळी काढून घेणार आहे. आपल्याला ह्याची एकदम पेस्ट करायची नाही, आपल्याला ही दरदरी ठेवायची आहे. अशा पद्धतीत बघा मिक्सरला मी बारीक करून घेतले, पेस्ट केलेली नाही आहे, दरदर केलेलं आहे, अशा म्हणजे आबडधोबड केलेलं आहे. ह्याच्यात एखादी एखादी बघा अशी चवळी पण राहिलेली आहे, जास्त नाही राहिली, थोडीशीच पण राहिलेली आहे, राहिली तरी पण चालू शकतात. ह्यात आपण साहित्य काढून घेऊया बाकीचं. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि दोनच पाकळ्या फक्त लसणाच्या टाकल्या त्या. नसेल आवडत तर नाही टाकला लसूण तरी चालेल, चव छान येते म्हणून मी टाकते. ह्या चमच्याच्या मापाने दीड चमचा तुमच्या तिखटाप्रमाणे टाकायचं. थोडीशी कोथिंबीर, देठं पण घेतलेली आहेत बघा, थोडी जास्तच आहे ही. ह्याच्यात थोडा कढीपत्ता पण घातला ना पाच सहा पानं तरी चालतील. थोडासा ओवा घेतलेला आहे, तो पण हातावर चोळून घेतलेला आहे, दोन तीन चिमूट घेतलेला आहे. जिरे धने पावडर एक चमचा, ज्या चमच्यानं आपण टाकलं होतं ना त्या चमच्याच्या मापानं. थोडीशी हिंग पावडर, थोडीशी एकदम मिरची पावडर आहे, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. अख्खं जिरं घेतलेलं आहे, ती पण हातावर चोळून घेतलेलं आहे, त्यांना पण चव छान येते, ते थोडं टाका. आपण जिरे धने पावडर टाकली पण तरी पण थोडंसं टाका. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडीशी हळद आणि ह्याच्यात एकच चमचा फक्त मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये ना तांदळाचं पीठ टाकायची पण गरज पडत नाही. हाताने व्यवस्थित आपल्याला थापता आलं का नाही तर तांदळाचं पीठ टाकूसुद्धा नका तुम्ही, गरज पडत नाही, तशी व्यवस्थित होतं. पण एकदम पेस्ट करू नका, लय पेस्ट केली तर छान लागणार नाही आहे. थोडंसं दरदरं, मग त्याच्याबरोबर थोडंसं बारीक पण होतं. जास्त आपल्याला ही जाड करायची नाहीत बघा, अशा पद्धतीमध्ये पातळ करायचे. आता तुम्हाला मी ह्याच्यात सांगते, तुम्ही जर बदल करून जर कराल ना तर एक छोट्या आकाराचा कांदा टाकू शकता, थोडीशी मेथी टाकू शकता, कढीपत्त्याची दहा बारा पानं कापून घेऊ शकता, ते पण टाकू शकता. अशा पद्धतीत थापायचे आपल्याला बघा, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही. मी पहिले थापून घेते, जेवढे कढईत बसेल तेवढेच. अशा पद्धतीने बघा मी बनवून घेतलेलं आहे. तेल बघा मी गरम करत ठेवलेलं आहे आणि चांगलं कडक तेल गरम झालेलं आहे. गॅस केलेला आहे मीडियम, सोडून घ्यायचे. जेवढे कढईमध्ये बसतील तेवढे सोडायचे. गॅस मीडियम आहे आणि हा मोठा बर्नेलचा आहे, तर मी तीन सोडून घेणार आहे. हे पलटी करून घेऊया. तेलकट वगैरे काही होत नाहीत, मस्त होतात एकदम. सोडा वापरायची गरज नाही.
एकदम गोल्डन कलरवर चांगले फ्राय करून घ्यायचे. अजूनसुद्धा दरदरं ठेवलं तर चालेल. हे अजून पण जरा बारीकच माझ्याकडून झालेलं आहे. मस्त असा बघा गोल्डन कलर आलेला आहे. अशा पद्धतीनं फ्राय करून घ्यायचे, घाई करायची नाही बिलकुल. खूप छान होतात बरं का आणि तेलकट बिलकुल नाही. तर आपण तुमचा प्रश्न हा पण असेल की तेलात तळले तर बिलकुल तेलकट नाही, एकदम सुक्के सुक्के आणि चवीला खूप भारी लागतात. अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. आता हे मी एक ह्याच्यामध्ये काढून घेते आणि तुम्हाला मी एक तोडून पण लगेच दाखवते. हे बघा, एकदम क्रिस्पी, आतून सॉफ्ट आणि खूप चविष्ट. ही रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून सांगा. तुम्ही कधी असे बनवले होते का ती पण मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.